नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर सकाळची दिदीची डब्याची घाई, आता पावणे सात वाजले आज, नाहीतर रेसिपी घेणार होते पण आज लेट झाले. दिदीला बनवले गावच्या गवारी शेंगा आणलेल्या, ते बघा असं शेंगा, टमाटा, शेंगदाणा कूट वगैरे, कांदा नाही घातला आहे, लसूण जिऱ्याची फोडणी देऊन आणि टमाटा असं परतून शेंगदाणा कूट घातला आहे वरतून. दूध गरम करून ठेवलं आहे, चपात्या करायला बघा पीठ भिजवलं आहे. आज खूप घाई गडबड झाली, कॉफी घ्यायची होती तर काढून ठेवले पण घ्यायला वेळ नाही भेटला, आता नंतर घेते. चला आता यानंतर काय कुठली रेसिपी होती काय होती भेटते तुम्हाला थोड्या वेळानंतर मग. नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. आणि नमस्कार सर्व दादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली. सकाळचे आता नऊ वाजून दहा मिनिट झाले. सुरुवात अगोदरच फक्त तुम्हाला दाखवलं की दीदीला भाजी वगैरे, पण आज खूप लेट झालं मला. मी आज काय माहिती कशी काय पाचची बेल बंद केली आणि साडेपाच झाली मला उठायला. मग पाणी भरायचं, आंघोळ करायची, दिदीला डबा द्यायची, एवढी धावपळ झाली सकाळी आज. यश पण गेला, यशला फ्रूट कापून दिलं, दीदीचं आवरून दिलं, एवढी गडबड झाली. तर फक्त तुम्हाला दाखवलं दीदीला गवारची भाजी वगैरे बनवली. अजून देवपूजा माझी बाकी. आता ही गोमाता आपली इथेच आहे बघा, छान वाटते देवाजवळ म्हणून इथं ठेवली. आणि तिकडे ठेवलं तर छोटू आपला उद्योग करतोय म्हणून मी इकडनं तिथून उचलली इकडे ठेवली. स्वामींना अभिषेक वगैरे करायचा आहे, सगळं काम आहेत आज. पण म्हटले बाकीचे कामं उरकून घेतले ना, साहेबांचं आवरलं, नाश्ता वगैरे झाला, ते सगळे गेले. आता माझा निवांत चालेल. एक भाजी बनवायची आहे आणि यशला एक भाकर बनवायची, कारण सकाळी गवारची भाजी आणि चपात्या झाल्यात. तर आता देवपूजा करायची आहे. पण म्हटले फुलं दाखवते बघा आज किती फुलं आली आपल्या झाडाला. तीन छत्र्या आणलेल्या, एक पण आवडली नाही. पिंकच कलर, हाच कलर, तोच कलर, बदली करून करून शेवटी काल बाजू आले ना पाठवलं, चेंज करून आणला, त्यांनी आणला हा रेड कलर. मुली हा रेड कलर घेऊन जाऊ मी, तो नाही, आज पुन्हा हा चेंज करायला द्यायचा आहे. बघू आता, कालच बदली करून आणला, परवा आणलेल्या काल बदली केल्या आणि काल आणली तर ही बोली ही नको, आता ही आज पुन्हा द्यावा लागणार आहे. चपात्यांसाठी डबा घासून ठेवला, तिकडे चाळणीमध्ये ठेवलेत मी. आणि फुलं दाखवते, फुलं बघा किती आलेत आज. हे बघा जास्वंदाला तीन फुलं आले, लालवाले आणि एक व्हाईटवालं पण आले. मोगऱ्याला नाही आले आता, कळ्या भरपूर आल्या जास्वंदाला. तिकडचं जास्वंद आहे त्याला कळ्या, याला पण भरपूर कळ्या आलेल्या आहे. आणि हे मोगऱ्याचे असे दाखवते, अजून लावणं नाही झालेत. तर असं बाहेरचं वातावरण सकाळचं. आता हे फुलं वगैरे तोडून घेते आणि मग देवपूजा करते. तोडून घेतलेत फुलं, तीन जास्वंद निघाले आणि एक सफेद गुला सफेद जास्वंद. पण हे सफेदपेक्षा ना मला हे लाल कलरचेच आवडतात, असे उठवून दिसतात मस्त. तर चला आता देवपूजा करायला घेते. मी व्हिडिओला सुरुवात करते, यश मला काहीतरी बोलते, मला दोन वेळा कट करायला लागले बघा. देवपूजा वगैरे झाली, सगळे दिवे मी सोनाला फोन केला, म्हटले अगं तू काय काय टाकते ते दिव्यांचं. तर सोनाचा बिझी होता कुठं, मी दिवे लावून दिले कुकरला आणि कुकरमध्ये काय टाकलं लिक्विड, मी मीठ नाही घातलं, चिंच नाही घातली, ते मी विसरली ती काय टाकते ते. तर तिला फोन केला तर तिचा फोन बिझी होता, तिने मला अर्ध्या तासाने फोन केला. तोपर्यंत मी दिव्यांमध्ये काय लिंबू टाकलं, विमचं लिक्विड आणि दिले कुकरला लावून. आणि तुम्हाला सांगू ते लिक्विडने एवढा फेस यायला लागला याच्या बाहेर. काहीच मी कुठलं शूट घेतलं त्यांनी इतकं काम वाढलं, सगळं गॅसवर पाणी पाणी पाणी. मग दुसऱ्या गॅस मला काही करायला पण होतं त्याच्या शिट्ट्यांमधून शिट्टी व्हायला आली का लिक्विडचं पाणी बाहेर, फेस बाहेर, सगळं थांबले. आणि सगळं ते कुकर पूर्ण पाच सहा शिट्ट्या करून घेतल्या, नंतर जेवणाला लागले. यश येणार म्हणून एवढं गडबडीत केलं, तुम्हाला काय सांगू. आता दिवे सगळे ते ताईंकडे दिले, ते ताई आल्यात. आणि आता भाजी काय बनवली, साधी सिम्पलच रेसिपी होती म्हणून मी काय म्हटले जाऊ द्या नाही घेतली तरी चालेल. आणि हा ना सगळं हा आता तुम्हाला एवढं दाखवतो मी एकदम हे, पण इतका मस्ती घालतो कधीपासून माझ्याशी. आणि काय काय बोलतो बघा, मला सारखे व्हिडिओ कट करायला लागते, मला एवढं काय काय बोलतोय तुम्हाला दाखवते थांबा. हे बघा तुम्हाला बोलले यशला भाकर बनवायची, चपात्या अगोदरच झालेल्या, यशला भाकर बनवली, पनीरची बुर्जी करून ठेवली बघा त्याला, घरचंच पनीर होतं आपलं. भात वगैरे बनवून झाला. आणि इथे बनवली आज वेगळी भाजी, वेगळी म्हणजे मी बनवते पण मी कधी रेसिपी घेत नाही. बटाटे सालासहित कापले बघा. तुमच्याशी बोलत होते आणि त्यात मध्येच टीव्हीचा आवाज एवढा वाढला. अशी बघा रस्स्याचे शेंगदाणे बारीक पातळ वाटलेत मिक्सरला, म्हणजे पाणी घालून, आणि त्याची रस्सा भाजी बनवली. ही साहेबांना आवडती सालाचे बटाटे आणि अशी रस्सा भाजी. ही अशी भाजी झाली. ही दिदीला सकाळी गवार बनवलेली, यातून आम्ही दोघांनी नाश्ता केला आणि आमरस बनवला. आता पुन्हा आमरस बनवला. तर आता यशला जेवायला देते. हे रात्रीचं पिठलं बघा मी तव्यावर गरम केलंय. तर चला कुठली रेसिपी वगैरे नाही घेतली पण ठीक आहे. आता संध्याकाळी मला कुठेतरी जायचं आहे, सासूबाई आलेत गावावरून, तर तिकडे जायचं आहे त्यांना आणायला. आता कुठं जाते काय जाते तुम्हाला दाखवते. आता याला जेवायला वगैरे देऊन आवरून घेते आणि मग तुम्हाला भेटते जाताना. तर चला तोपर्यंत मग सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली. आता संध्याकाळचे साडेसात वाजले, निघायचं आहे बाहेर. तर कुठे जायचं? पूनमकडे. पूनमचे म्हणजे अरुण पूनम वगैरे सगळे फॅमिली त्यांची गावी होती आपल्या सासूबाईकडे दोन दिवस. तर ते गावावरून आले आणि मग सासूबाईला पण घेऊन आले. आता मी आम्ही चाललो आहे डोंबिवलीला. डोंबिवलीला असं पण जायचं होतं कारण पूनमच एक दीड महिना गावी होती. सुट्ट्या पडल्या तशी ती दीड महिना तरी गावीच होती तिकडे. आणि आता मग येताना सासूबाईकडे दोन दिवस राहिले आणि आता येत आहे, आले ते सकाळीच आज आले. मग डोंबिवली थांबले. मग पूनमकडून गाडी ओवाळायची राहिलेली अजून. म्हणजे आता मुलांची शाळा व चालू होईल, तिचं इकडे येणं व्हायचं नाही आणि पावसाचं वगैरे पुन्हा हे झालं तर आमचं जाणं व्हायचं नाही. म्हटले सासूबाईला मग तिथंच राहू दे, आम्ही येतो. अरुणला तसे बोलले ते या घेऊन, तर बोलले नाही मग या निमित्ताने तुम्ही तरी याल, दोन्ही कामं होऊन जातील. मग आता निघालो आहे डोंबिवलीला. तर पूनमसाठी काय काय घेतले ते दाखवते. हे बघा खायला वगैरे घेतले, फरसाण घेतले, हा लसूण चिवडा आहे. पोरांना बिस्किट वगैरे त्यांना आवडतात, क्रीमचे बिस्किट वगैरे आवडतात. आणि ही साडी बघा, आता ही एक ही शेवटची आता साडी राहिलेली बघा येवल्याची आपली. तर हा पिंक कलर आहे, पिंक कलर आणि ग्रीन बॉर्डर आणि ग्रीन ब्लाऊज आहे याला. आता हिला काय खोलत नाही आहे. याबरोबरची एक साडी संगीताला दिली, या एक वर्षाला दिली आणि ही आता तिसरी पूनमच्या नावाची आणलेली. जेव्हा गाडी घेतली पुन्हा आम्ही येवलेला गेलो त्यावेळेस हे असं नियोजन करूनच घेतलेलं होतं मी सगळं. ही साडी मी अगोदर वर्षाकडे गेले तेव्हा मी हा पिंक कलर सेम तिला दिलेला, म्हणून आता संग पूनमसाठी वेगळा हा घेतला. हा कलर मी तिला दिला नव्हता अजून. ठेवली जे न्यायचं ते. आणि आता हे टाकते या बॅगींमध्ये. तिला ना आता साडी मला अशी द्यावं लागते का, तर ती मला ओरडते. तिला साडी दिली ना, तर दिवाळीला मी साडी दिलेली बघा सोना आली तेव्हा, पण ती ओरडते तुम्ही साडी नका देत जा, तुम्ही मला ड्रेस शिवून देत जा तिकडनं. तिच्याकडे ड्रेस बरोबर शिवत नाही ते. मी पण म्हटले असू दे, आता गाडीच्या वेळेस सगळ्यांना साड्या दिल्या, तुला ड्रेस घेईल आता पुन्हा नंतर, पण साडीच असू दे. छान वाटतोय कलर एकदम रसरशीत असा पिंक कलर आहे बघा मस्त. आणि ग्रीन बॉर्डर, ग्रीन पदर, म्हणजे हिरवा हिरवाच ब्लाऊज आणि हिरवाच पदर आहे, गोंडे वगैरे छान आहे, कॉम्बिनेशन मस्त आहे, मला आवडतो हा कलर. त्या दिवशी पाहुणे आले त्यांना एक पिंक कलर, तो त्यांच्यासाठी मी तिथून ठरवूनच घेतलेला होता तो. आणि हे बाकीचे हे सगळे असे प्रत्येकाला तिथं नियोजन केलेलं, कोणाला काय द्यायचं, कोणाला कोणती द्यायची, काय कोणता कलर, सगळ्यांच्या हिशोबाने घेतलेला तो. तर चला आता दीदी आली, दीदीची उद्या सुट्टी आहे. मेन म्हणजे जायचं कारण दीदीला उद्या सुट्टी आहे. आणि अरुणचे मुलं दोन्ही पण दीदीवर एवढा जीव टाकतात. दीदी यायची म्हटलं त्यांना इतका आनंद होतो ना की आज सकाळपासून नुसते येत का, कधी येते दीदी आता. मग दीदी आता आली घरी, फ्रेश वगैरे झाली, आता निघतोय आम्ही. चला मग आता जाऊया पूनमकडे. आज रात्री तिथंच थांबणार आहे, उद्या येणार आहे तिकडनं. सासूबाईला पण घेऊन येईल आणि दीदीचं पण उद्या थोडासा आराम होईल, म्हणजे झोप वगैरे झाली तर मग अकरा बारा वाजेपर्यंत निघायला होतं आहे. तर असं चाललं आहे. चला आता हे पॅक करते. साहेब गाडी आणली खाली आणि उभे राहिलेत. दीदीचं आवडतंय म्हणून मी थांबले. यशला जेवण वगैरे सकाळचंच आहे, काही केलं नाही कारण अचानक ठरलं आमचं, पण इतकं काही ठरलेलं नव्हतं. बारा वाजताच चाललं ठरलं की जायचं म्हणून. मी त्यांना इकडं बोलत होते तर त्यांचं तिकडं चाललं का तुम्ही इकडे या म्हणून. ठीक आहे चला असू द्या, कोणी कुठे गेले तरी एकसारखंच आहे. चला आता हे आवरते आणि पटकन निघते इथून. साहेब पुढे घ्या ना जरा, निघालोय आम्ही. <laughs> दीदी बघा मध्ये येते. आज यश नाही, साहेबच गाडी चालवणार आहे. तर आता निघतोय गाडी घेऊन, कधीची खाली उभी आहे. आणि हे दीदीचं आवरलंच नव्हतं. दीदीला पुढे बसतो, पुढे बस, बॅग ठेव साईडला करते का. मला पुढे बसलं ना गाडी अशी अंगावर आल्यासारखी होती समोरची गाडी. बघा खाली होपर्यंत घाम. चला आता गाडीत बसतो आणि निघतोय.
हो.
तुम्ही तर नाही दिलं पाय.
नाही, मी नाही दिलं. हे बघा, हे येडं वरतून बघतंय मला. हे बघा, इथून दाखवते तुम्हाला. हा, हे बघा, हे बघा, बघा.
माझ्या फोनमध्ये घ्या आमच्या दोघांचे.
हा. काय ग बाई, धर धरी धरी, तिला दे. आलं ग बाई, एवढं पळत पळत आलं. हम्म, गुन्हा हेच दादा मागून येतोय.
यश दादा कोण आहे?
चला,
पलावामध्ये आतमध्ये
आता आलोय पूनमच्या बिल्डिंगच्या इथे. हे जे आहे पूर्ण पलावा सिटी त्यांची जी आहे ती पलावा सिटी छान आहे, पण एकदम छान सिक्युरिटी वगैरे एकदम भारी छान आहे. आता वरती जातेत. छान केले हे गणप ते आपण आलं तेव्हा काम चालू होतं.
हम्म, ही ही जागा मला लय आवडते.
हो.
कळत पण ते मी नीट बघत नाही, मला टाइम नाही सध्या आणि जरा गरम लाग.
हॅलो.
हे बघा, जे असं त्याला आपलं
कसं आहे? मस्त. मी इथे लोक पडले का?
बरं लय वेळ लागला ना, खूप दिवसांनी ना. अगं हा आपण लय दिवसांनी भेटलो ना.
कसं आहे?
येडा येडा काय नुसतं हाताचा मोबाईलच बनवत काय?
खाली आलती ना. नाही, काय करणार?
हा
थकवलं जरा.
हा थकवलं थकवलं थकवलं.
थकवलं मोबाईल मध्ये.
या
मला तर कधीच कळणार नाही एवढं त्या मोबाईल वरती.
बाबा, एवढं Welcome भाऊ, welcome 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 केलं नाही का बा.
Welcome भाऊ, welcome.
बरं, कधी आलेलं ग? ह्याच्या बड्डेला ना?
विराज
याच्या बड्डेला आलेलं. हा, ठीक आहे.
हा हा हा.
एक
झालं भेटून. अरे बापरे, तू किती अजून उंच होणार आहे?
अगं बाई इकडे भेटा भेटी चालली आधे. आणि हे बघ आजी, आजी भेटून झालं का? माझं तिकडंच लक्ष आहे.
हाय तनुजे.
आजीला भेटली का कधी ते?
नानी, हे काय?
हे काय हे काय बाई ग, आजीला भेटली पण मी नव्हते ना तिकडं चाललेलं. हे बघा इकडं सासूनाचा कारभार चाललेला. म्हणजे गरम करायचं आहे ना, गरम गरम कर.
हा.
सांगितलं होतं ना जेवण घ्या म्हणून.
नाही म्हटलं गरम गरम.
नाही, आम्ही जेवलोय, तुमच्या पुरतं गरम केलं.
आ जेवले ना?
हा,
मी बोलले ना, कारण माहिती उपवास आहे दिवसभर आपला.
जेवलो आम्ही.
आता एवढं कशा एवढं काय करत बसली एवढं?
नाही हो, किती आहे ते नॉर्मलच आहे.
मग ते सकाळच्याला होती ना.
बरं ठीक आहे, चालतंय, तुम्ही करा.
थोडी उंच.
बाई किती दिवसातून भेटलो का आपण? मला
हा, वर- वर्ष झालं तुम्हाला भेटून.
ए झालंच ना,
झालं झालं.
वर्ष वर्ष
रक्षाबंधन पासून नाही भेटलो आपण, नाही काय?
रक्षाबंधन
झोप आहे का? हो काय?
भेटलो ना.
कधी
मध्ये होतो, गेलतो ना आपण.
तुम्ही कधी घर गेला तुम्ही येऊन?
दिवाळीला का काय गेलो होतो ना.
हा, दिवाळीनंतर रक्षाबंधन झाली की.
हो बरोबर, दिवाळी भेटू.
हा, दिवाळीला आलो.
म्हणजे आपण दिवाळीला भेटलोय ना ग.
हे बघ, बोटं दिसतात तुझी.
आता वर्ष होईल त्याला. हा लाईट चेंज कर, हे सफेद मध्ये येऊन नाही राहिले.
गेलं कोण? दीदी गेली का?
वाजू नको, थांब,
दीदी गेली.
अजून चेंज कर. हा आता थांब थांब, बंदच राहू थोडा वेळ.
कोणतं बटन आहे?
आता चेंज कर, कर पुन्हा बंद.
इकडं तर नाही ना?
हा आहेच का औचित्यपणा घरात आले एवढं दमून खाऊन आले तरी. बघा इथं पण सासूबाईचे गरम गरम भजी चालले बघा. हे नेहमी तुम्हाला दिसणार. आम्ही गावाला जाऊ द्या का त्या कुठं जाऊ द्या, गरमच भजी आम्हाला खायला देणार. आणि त्यांच्या हातचे भजी एक नंबर असतात. आळूवड्या पण तळल्या, हे कच्च्या ठेव मला आवडतात आणि त्यांना पण आवडतात कच्च्या. या कच्च्या तशाच ठेवल्या. आणि भजी बघा, कांदा भजी लय छान बनवतात त्या. पूनमची अशी चिमणी आहे, पण आपल्याकडे जागा तेवढी वरती आहे नव्हती म्हणून मी ती घेतलेली. पूनमची अशी आहे. चालले भजी बनवायचं काम. काय काय बनवून ठेवले आता सगळं नंतर दाखवते.
गवारीची भाजी बनवली.
बापरे, सासूबाई सांगता काय काय प्रकार बनवून ठेवले यांनी. आता बघा दोघी सासूना आणि दमून आल्या दोघी पण गावावरून सकाळी आणि निघाल्या पहाटे, दमून खमून आल्या. मी बोलले ते काहीच बनवू नको, साधा सिंपल, आणि तुम्ही जेवून घ्या म्हटले होते, तर नाही जेवले बघा सगळे तसेच.
काय आराम नाही, झोपा नाही गेल्या, काम केलं फक्त.
आराम नाही आ काम केलं <laughs> सोय मारा, काम केलं फक्त दोघींनी पण.
स्वामी महाराज.
बघा मला बोलले तू येणार आहे, आज नाईट होती अरुणला. बोलले नाही तुम्ही येणार, मी नाही जाणार. मेसेज टाकून दिलाय, बघू आता रात्रीपर्यंत जेवण खाऊन जरा आला फोन तर जायचं, नाही तर पंख्यांचा आवाज येतोय वरती. आणि आता सकाळी तुम्हाला सगळं घर दाखवेल आरामात. आता पूनमचं पहिलं पण दाखवलेलं आहे. आता कसं जेवायला सगळ्यांना उशीर झालाय. किती वाजले अरुण?
पावणे अकरा.
आ पाहुण्या घड्या कुठे?
पावणे अकरा.
तिकडे गेले, दरवाजा मागं गेले. ये बघा काय काय बनवलंय पोरीनं.
या वेलची टाकली का वाढ? हां दीदी ठीक आहे, वाढ वाढ. आमरस बनवलाय, भजी आहे, कुरडाय, पापड, अजून काय काय ते वाढती बघायला होईल. हे बघा पूनमचं बघा कार्यक्रम बघा जेवणाचं काय काय बनवलंय पोरीनी तुम्हाला सांगते. आमरस बनवलाय, गावची गवारी, काट्याची गवारी साहेबांना आवडते म्हणून त्यांच्यासाठी गवारी बनवली. गवारीच्या शेंगा सुक्या, शेंगदाणे, हिरवी मिरची घालून आळूवड्या तळल्या, भजी आहे, हे साबुदाणा पापड तळले, साधे पापड आहे, चपाती आहे आणि भात वगैरे. हां तिकडे अजून भात वगैरे आता यात जागा नाही द्यायला, आता सध्या तर एवढं बनवलं आहे. इथं फॅनचा आवाज खूप येणार तुम्हाला, पण हे बघा सगळ्यांचे ताटं केले. सासूबाई अजून गरम गरम भजी बनवताय. दे अरुणला दे पहिलं. <laughs> ये ताट ये दे की त्यांना. भाऊ भाऊ बसले जेवायला. हे दोन्ही भाऊ ना नेहमी छान बनवले ना, नेहमी कधी पण एक संगती जेवायला बसणार, म्हणजे दोघांमध्ये खूप छान बॉन्डिंग आहे तुम्हाला सांगते ताईंनो, खूप भारी. इतर कोणाला नाही पण यांच्या दोघांमध्ये खूप आहे. मी इकडे आले ना पूनमकडं तर मला एकदम प्रॉपर आराम असतो, मला काहीच करायला देत नाही, काहीच नाही. सगळं काही मी यायच्या अगोदर करून ठेवलेलं असतंय, नाही तर सकाळी मी झोपेतून उठायच्या आत करून ठेवते सगळं काही.
चला घरी.
आता सासूबाईंनी गरम गरम भजी तळली, तिला मदत झाली थोडीशी, बरं झालं.
भरपूर झाली या.